पण ती क्वालिटीचं काम व्हावं, दर्जेदार व्हावं, यासाठी आपण त्या त्या हेडसाठी सूचना किंवा
आता आपल्याला माहिती आहे की नगरपालिकेच्या निवडणुका सगळ्या थांबलेल्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडून येणाऱ्या आमदारांच्याही जागा विधान परिषदेमध्ये रिक्त आहेत. तर नगर विकासमध्ये Pandharpur नगरपालिकेसाठी तर राज्याचं लक्ष आहे, स्वतः शिंदे साहेब इथे वारंवार येतात, परंतु इथला जो आराखडा आपण नगर शहराचा Pandharpurचा जो केलेला आहे तो तुम्ही दिलात तर डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये त्याला अधिक वेग देता येईल. आणि म्हणून मला असं वाटतं जनतेचा नगर विकासाचा आराखडा नक्की आम्ही लक्षात ठेवू. STP plant जसा इथे उभा राहिला तशाच पद्धतीने या मुद्द्यांवरती जास्तीत जास्त काम व्हावं आणि तसं ते घडेल असा आमचा प्रयत्न आहे.
नमामी चंद्रभागेला 8 वर्षापेक्षा जास्त कालावधी झालाय, परंतु नमामी चंद्रभागेचं म्हणावं इतकं काम चंद्रभागेत दिसत नाहीये.
वेग घेत नाही.
काम ठीक आहे, मोठं आहे, मात्र मूळ जे आहे Pandharpurच्या भागातलं त्यांचं जेवढं व्हायला पाहिजे ते झाले.
आता दुर्दैवाने काय झालं, इथल्या ज्या खासदार निवडून आलेले आहेत तर त्यांना काही मोदी साहेबांशी काही याबद्दल पाठपुरावा करण्यासारखी त्यांची राजकीय मनस्थिती नाही आहे. त्याच्यामुळे केंद्राच्याकडे जे खासदार झालेले आहेत की आमचे मुरलीधर मोहोळ आहेत, तर यांच्या मी कानावर, प्रतापराव जाधव आहेत, तर हे जे मंत्री आहेत की जे केंद्रामध्ये पियुष गोयल आहेत, तर या सगळ्यांच्या मार्फत आपण याचा पाठपुरावा केला तर मला असं वाटतं नक्की आपल्याला न्याय मिळू शकेल.
काय सांगाल?
आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि मी गेल्या महिन्यामध्येच एक बैठक घेतली होती. अशा आत्तापर्यंत मी जवळजवळ 15 ते 20 बैठका घेऊन या मंदिराचं चांगल्या पद्धतीने संवर्धन व्हावं, पुरातत्व विभागाच्या नुसार मूर्तींना हानी न पोहोचता श्रद्धा आणि विज्ञान याचा संगम व्हावा म्हणून जे प्रयत्न केले होते त्याला मंदिर व्यवस्थापन समिती आणि सरकार यांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. आत्ता मंदिराचं स्वरूप मी बदललेलं बघते. ज्या ज्या ठिकाणी दगडांना किंवा अश्मांना भेगा गेल्या होत्या, त्यांची नादुरुस्ती झाली होती, ते बदलले गेलेले आहेत. त्याचबरोबर विद्युतीकरण चांगलं करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न झालेले आहेत. गाभाऱ्यामध्ये जीव कोंडल्यासारखा व्हायचा तर त्या ठिकाणी वरचे मार्बल सगळे हलवल्यावरती तिथे झरोके, म्हणजे खरं सांगायचं तर पूर्वीच्या काळात किती चांगल्या प्रकारची रचना होती ते परत आपल्याला सापडलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक आपल्याकडे म्हण आहे, तुझं आहे तुझं पाशी, तसं श्री विठ्ठलांच्या पाशी जे आहे ते परत सापडण्यामध्ये सरकार, मंदिर समिती, पुरातत्व विभाग सगळ्यांची खूप चांगली मदत झालेली आहे. आणि गेले 4 वर्ष जो आम्ही पाठपुरावा करत होतो त्यानुसार आता मंदिर खूप चांगलं होत आहे. मंडप, त्याचबरोबर भक्तिमार्ग, लोकांसाठी प्रदक्षिणा मार्ग आणि संत विद्यापीठ अशा बऱ्याच मुद्द्यांवरती अजून काम होणं बाकी आहे. एका आपल्या मागच्या बाजूला एक जे भक्तनिवास होतं ते सुद्धा खराब अवस्थेत पडलेलं होतं, त्याच्यासाठी म्हणून पाठपुरावा झाला होता. त्याला प्रशासकीय मान्यता मिळाली की ते देखील काम मंदिर समिती करणार आहे. आणि उद्या आम्ही आजच म्हणजे म्हणायला हरकत नाही आहे की जी योजना आहे महिला सन्मान भगिनींच्या संदर्भात, ती योजना लोकांपर्यंत पोचावी. खूप महिलांच्या मनात उत्सुकता आहे, म्हणून आमच्या ज्योती वाघमारे यांनी आणि आमच्या सगळ्या शिवसेना महिला आघाडीने आज मुक्ताबाई यांच्या मठामध्ये आणि गोंदवलेकर महाराजांच्या ब्रह्मचैतन्य महाराजांच्या मठामध्ये आम्ही आज कार्यक्रम घेतलेला आहे. आणि पुढचे 3 दिवस हे कार्यक्रम घेऊन परत 21 तारखेपासून गुरुपौर्णिमेपासून महाराष्ट्रभर हा कार्यक्रम घेऊन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रेरणेतून आणि सर्व भगिनीशी नातं जोडण्याचा हा एक कार्यक्रम आहे. आज मी माता रुक्मिणी देवींचंही श्री विठ्ठलांचं दर्शन घेतलं आणि त्या दोन्ही ठिकाणी ज्या प्रकारनी पावित्र्य आणि बदल चाललेले आहेत त्याच्यामुळे खूप मनाला आनंद वाटला. आणि त्या दृष्टिकोनातून आज भाविकांच्या सुद्धा हे लक्षात आलं असेल, तळघरामध्ये काही मूर्ती सापडलेल्या आहेत, ते पूर्वीचे पंढरपूरचे आम्ही जे लोक होतो आम्हाला माहिती आहे त्या, पण ते आता त्यांना सापडल्यामुळे त्याचं चांगल्या प्रकारने जतन होईल. तर आजच्या या दिवशी मी देवाकडे मागणं काय मागितलं हे तुम्हाला पाहिजेच असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना परत पंतप्रधान स्थानावरती बसवलेलं आहे आणि आम्हाला देशामध्ये चांगल्या प्रकारचं यश महायुतीला मिळालेलं आहे. शिवसेनेचे आमचे खासदार निवडून आलेले आहेत आणि पुढच्या काळात सुद्धा लोकांच्यासाठी उपयोगी अशा पद्धतीने देश, धर्म, देव आणि जनता, संविधान या सगळ्याचं रक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून आमचं काम व्हावं आणि जनतेने आम्हाला परत एकदा जनादेश महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा द्यावा अशा प्रकारची प्रार्थना मी विठ्ठल रुक्मिणीकडे केलेली आहे. आणि आपले शेतकरी बांधव, गोरगरीब लोक हे जे अपघातामध्ये दगावत आहेत, काही जण आजारपणाने जात आहेत, त्यांना जास्तीत जास्त आरोग्यपूर्ण जीवन मिळावं यासाठी सुद्धा शासनाने उपक्रम घेतलेले आहेत, त्याचं देखील मी कौतुक करते.
जेणेकरून चुकीच्या पद्धतीने भरून ती कशी योजना हे करता येईल असं त्यांचा
नाही, त्यांचं
एकीकडे आरोप
प्रयत्न आहे.
एक मला असं वाटतं की आपल्याकडे लग्नामध्ये स्वयंपाक एक जण करतो आणि एक जण वाढप्याचं काम करत असतो.
होतोय की निवडणुकी
वाढप्याचं काम करणंही वाईट काहीच नाही आहे, पण ज्याचं त्याला श्रेय द्यावं. आपल्याकडे आपण शब्द वापरतो अन्नदाता सुखी भव, म्हणजे ज्याच्यामुळे ते झालंय त्याच्यासाठी त्याला श्रेय मिळालं पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की फक्त रावणाने सीता मातेला पळवून नेलं असं नाही, तर लोकांचं श्रेयसुद्धा घेणारे लोक राजकारणात असतात. तर त्यांनी हा विचार करावा की जनता ला कायम खोटं बोलून फसवता येत नसतं आणि या दृष्टिकोनातून योजना चांगली, परंतु त्याचं श्रेय मात्र स्वतः घ्यायचं, याच्यापेक्षा त्यांनी खुल्या मनाने शिंदे साहेबांचं अभिनंदन करावं आणि राजकीय टीका थांबवावी असं मला वाटतं.
मंदिराचं निधीसाठी आपण प्रयत्न केला.
असं म्हणले काय खरं तर गरजेचं आहे ते वारकरी संप्रदायाकडनं पण तशी मागणी होती.
नाही, याच्यावरती चर्चा मंदिर समितीची सकारात्मक झालेली आहे. यावर्षी पण आम्ही बोलणं केलं होतं, पण ती सगळी व्यवस्था करण्याच्यासाठी थोडा वेळ लागेल असं आम्हाला त्यांनी सांगितलं आणि ते योग्य आहे. कार्तिक वारीपासून ते सुरू करणार आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीर्थक्षेत्राचं संपूर्ण दर्शन घडवणारी योजना आणलेली आहे आणि अधिकाधिक अद्ययावत योजना करून भाविकांना त्रास होऊ नये ही सरकारची भूमिका आहे.
अनंत सागरच्या धर्तीवर तुम्ही सुचवलं होतं, त्याच्याबद्दल काही अपडेट आहे? त्याच्यावर चर्चा काही झाली?
त्याच्यावरती म्हणून 10 कोटी रुपये नगरविकास विभागाकडून मिळावेत अशी सूचना आम्ही केली होती, परंतु तो निधी अजून आलेला नाही आहे. पण मी याच्यानंतर एक आढावा बैठक घेऊन 2 महिन्यामध्ये परत त्या सगळ्या कामांना चालना देण्यासाठी म्हणून प्रयत्न करणार आहे. पण मुळामध्ये या मंदिराचं स्वरूप आपल्या इथे पंढरपूरच्या भाविकांच्या भावना अतिशय संवेदनशील आहेत आणि अशा वेळेला तुमच्यासारख्या संवेदनशील सगळे पत्रकार बांधव या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे मंदिर इथपर्यंत सुधारणा झाली आहे. तर मला असं वाटतं यासुद्धा मुद्दे जे आहेत, पद्मावती मंदिर आहे किंवा संत विद्यापीठ आहे, भाविकांच्या सोयीसुविधा आहेत, या दृष्टिकोनातून अजून नक्की प्रयत्न होतील. फक्त जनतेने अफवांवर विश्वास ठेवू नये. कोणी तुमची दिशाभूल केली तर त्या दिशाभूलीचा आपण बळी होऊ नये. कुठल्याही परिस्थितीमध्ये स्थानिकांना कुठलाही धक्का न पोचता सर्व विकास केला जाईल, ही माझी एक पंढरपूरची जन्म माझा इथे झालेला आहे, भूमिकन्या म्हणून माझं आपल्याला आश्वासन आहे.
लाडकी.